अनेक आजारांचं मूळ आहे पचनशक्ती वीक असणं, अशक्त असणं, नीट पचन न होणं. असं म्हणतात की काहींना दगडसुद्धा पचतो आणि अनेकांना डाळभातसुद्धा पचत नाही. त्याला कारण आहे आत्ताच म्हटल्याप्रमाणे पचनशक्तीचा अभाव. काय केलं असता पचन वाढतं? तर असं म्हटलंय शास्त्रामध्ये, ताकसुद्धा आमचं पचन वाढवतं. तुम्ही म्हणाल ब्रँडेड ताक आम्ही पितो. होय, तुम्ही देशी गाईच्या दुधाचं ताक पिता का? कोकण कपिला गोमातांचं संगोपन Sheth Goshala करते. ते दूध आम्ही पहाटे काढतो, सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्ताच्या वेळी काढतो. दिवसभर ते उच्च आम्ही त्याचं चुलीवर गरम करतो. रात्री विरजण टाकून सकाळी सकाळी सूर्योदयाच्या आधी ताक बनतो. असं म्हणतात ते ताक साक्षात इंद्रालाही मिळत नाही सहजपणे, असं देवदुर्लभ असं ताक. मगाशी वर्णन केलेल्या प्रमाणे गायींपासून जे जंगलात चरायला जातात आणि आता वर्णन केलं याप्रमाणे बनलेलं ताक आम्ही ताक रसामध्ये रूपांतर करतो. होय, हा ताक रस तुमची बद्धकोष्ठता कमी करेल, ॲसिडिटी कमी करेल, हायपर ॲसिडिटी कमी करेल, अनेक अल्सर बवासीरसारख्या आजारामध्ये रिलॅक्सेशन देईल, पचनशक्तीशी निगडीत जे जे आजार ते ते दूर करेल ताकरस. नक्की संपर्क करा W W W Sheth Goshala dot com किंवा तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या सेल्स कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून व्हॉट्सॲप करून सुद्धा ताकरस मागवू शकता. नमस्कार. निरोगी जीवनासाठी उपयोगी आहे ताकरस. शिवाय ह्या ताकरसच्या तुम्ही दिलेल्या पैशामधून फक्त तुम्हीच निरोगी होणार असं नाही, तर एक गोशाळा चालेल आणि कोकण कपिला गायींचा चारा, त्यांचं व्यवस्थापन सगळं गोशाळेचं या विक्रीवर अवलंबून असतं. नक्की संपर्क करा शेठ गोशाळेजवळ आणि आजच तुमचा ताकरस मागवून पचनशक्ती वाढवण्याच्या कामामध्ये सहभागी व्हा. नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.